5 वर्षीय मुलगा कृष्णा घरी आजोबांबरोबर एकटाच होता. आई वडील कामानिमित्त बाहेर गेलेले होते. या दरम्यान आजोबांसमोरच तो खेळत असताना अचानकच पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातील रापली या गावातील ही घटना आहे. पोलिसांनी दिलेली माहिती व ज्ञानेश्वर सुभाष बिडगर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार ते कुटुंबियांसमवेत बिडगर वस्ती इथं वास्तव्य असेल. रविवारी ज्ञानेश्वर बिडगर हे कामानिमित्त मनमाडला तर पत्नी कामाला गेली होती. घरी मुलगा कृष्णा 5 वर्ष व आजोबा सुभाष बिडगर हे दोघेच होते. मनमाड येथील काम आटोपल्यावर ज्ञानेश्वर बिडगर हे घरी आले, पण कृष्णा कुठं दिसला नाही. त्यामुळे त्यांनी कृष्णाचा सगळीकडे शोध घेतला, मात्र तो मिळून आला नाही. त्यामुळे त्यांनी चांदवड पोलिसात फिर्याद दाखल केली होती. त्यानुसार पोलिसांनी शोध सुरू केला. मात्र सोमवार दिनांक 2 रोजी सायंकाळी कृष्णाचा मृतदेह घराजवळील विहिरीतच आढळून आलाय. पोलिसांनी या घटनेची नोंद घेतली असून पुढील तपास सुरू आहे.